भराडी ट्रेडर्स, परब किराणा आणि जनरल स्टोअर्स. आमच्याकडे सर्व प्रकारचा किराणा माल व जनरल स्टोअरचं सामान योग्य दरात मिळेल. आमचा पत्ता: लक्ष्मीवाडी रोड, वक्रतुंड संकुलच्या समोर, Kudal. प्रोप्रायटर निवृत्ती दिलीप परब. संपर्क 9422081539 किंवा 8550934151.
कोल्हापूर जिल्ह्यात अंधश्रद्धा पसरवणाऱ्या दाम्पत्यावर गुन्हा दाखल करण्यात आलाय. कोल्हापूर जिल्ह्यात अंधश्रद्धेचा कळस पाहायला मिळाला. स्वतःच्या पोटी श्री स्वामी समर्थ जन्माला आल्याचा दावा एका दाम्पत्याने केला असून आपल्या लहान मुलाला गादीवर बसवल्याचा धक्कादायक प्रकार घडलाय. कसबा बावडामध्ये हा प्रकार समोर आलाय. या प्रकरणी आता पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. इंद्रायणी हितेश वलादे आणि हितेश लक्ष्मण वलादे हे दाम्पत्य गडचिरोलीतून कसबा बावडा येथे आले होते. या दाम्पत्याने आपल्या पोटी श्री स्वामी समर्थ जन्माला आलेत असं सांगत स्वतःच्या अल्पवयीन मुलाला भगवे कपडे घालून गादीवर बसवले. या दाम्पत्याने श्री बाल स्वामी समर्थ नावाने मुलाची ओळख बनवली होती. अगदी कमी वेळेत हजारो भक्तगण जमा झाले होते. संबंधित पालकांनी दत्त जयंती निमित्ताने कसबा बावडा येथे भव्य पारायण आणि विविध कार्यक्रमांचे आयोजन केले होते. दरम्यान संबंधित प्रकार समजताच शाहूपुरी पोलिसांकडून पालकांवर कारवाई करण्यात आली. जादूटोणा कायद्याअंतर्गत लहान मुलाचा अशा अंधश्रद्धा पसरवणे, दहशत पसरवणे किंवा बुवाबाजी करणे यासाठी वापर करणे हा गुन्हा दाखल करण्यात आलाय. Bureau news, Kokanshahi.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर.